करकटावारी तुळशीची माळ, ऐसे रूप दावे हरी.
विठुरायाच्या दारी आदर्शच्या चिमुकल्या वारकऱ्यांची वारी. श्री मळाईदेवी शिक्षण संस्था संचलित आदर्श प्राथमिक विद्यालय व आदर्श शिशुविहार आगाशिवनगरमध्ये दिंडी सोहळा म्हणजे जीवनाचे सार, दिंडी सोहळा म्हणजे एक संस्कार ही उक्ती सार्थ ठरवत शनिवार दिनांक 13 जुलै 2024 रोजी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. पथक पर्यवेक्षण प्रमुख माननीय रामचंद्र कुंभार यांच्या शुभहस्ते माऊलींच्या प्रतिमेचे पूजन करून प्राथमिक स्वरूपात श्रीफळ वाढवून दिंडी सोहळ्यास प्रारंभ झाला. विद्यालयाच्या प्रांगणातून दिंडी सोहळ्याचे प्रस्थान होऊन श्री दत्त मंदिर आगाशिवनगरपर्यंत दिंडी काढण्यात आली. यावेळी संपूर्ण आगाशिवनगरमध्ये जणू पंढरी अवतरली होती असेच काही चित्र पाहावयास मिळाले. विद्यालयातील बालवारकऱ्यांचा उत्साह, टाळ मृदुंगाचा आवाज, शिशुगटातील मुलामुलींनी तर पावसाची तमा न बाळगता दिंडीत उत्स्फूर्त भाग घेतला. शाळेचा संपूर्ण परिसर विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या भक्तिमय नादाने बहरून गेला. राम आणि कृष्ण यांच्या पवित्र अशा देशामध्ये नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी असं म्हणून अनेक संत महंतांनी समाज प्रबोधन केले. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून महाराष्ट्राच्या पवित्र मातीला अनेक संत महंतांचा गौरवशाली इतिहास आहे. या संत परंपरेचे विद्यार्थ्यांना दर्शन व्हावे, सण उत्सव, परंपरा, संस्कृती यांची ओळख व्हावी, समाजात बंधुभाव व एकोपा वाढावा व राष्ट्रीय मूल्ये विद्यार्थ्यांमध्ये विकसित व्हावीत यासाठी श्री मळाईदेवी शिक्षण संस्था मळाई संकुलातील शाळांमध्ये असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवित असते, असे मत विद्यालयाचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री सचिन शिंदे यांनी व्यक्त केले. विविध साधू संतांचे पोशाख परिधान करून विविध अभंग, ओव्या, भजन यांचे सादरीकरण केले. तसेच विठू माऊली चरणी प्रवचनात्मक अभिवादन करून माऊली माऊली या गीतावरती नृत्यविष्काराचे सादरीकरण करण्यात आले. सुमन मेडिकलचे प्रोप्रायटर माननीय सागर जाधव यांनी सर्व वारकऱ्यांना खाऊचे वाटप केले. सर्व विद्यार्थ्यांना गोड खीर खाऊ घालून दिंडी सोहळ्याची सांगता करण्यात आली. सर्व दिंडी सोहळा भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला. यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ प्राजक्ता पाटील, सौ कोमल शिर्के यांचेसह शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कष्ट घेतले. आदर्श विद्यालयाच्या या उपक्रमाचे संस्थेचे सचिव माननीय शेतीमित्र अशोकराव थोरात भाऊ, अध्यक्ष माननीय पांडुरंग पाटील, उपाध्यक्ष माननीय भास्करराव पाटील, खजिनदार माननीय तुळशीराम शिर्के, संचालक माननीय वसंतराव चव्हाण, माननीय सौ स्वाती थोरात, माननीय संजय थोरात यांनी व उपस्थित पालकांनी कौतुक केले. अशा पद्धतीनं आदर्श प्राथमिक विद्यालय व आदर्श शिशुविहार आगाशिवनगरचा आषाढी दिंडी सोहळा मोठ्या उत्साही वातावरणामध्ये संपन्न झाला. धन्यवाद.
संसार तरावया प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भावो विठ्ठल आवडी प्रेम भाव.